कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन.
पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी परभणी येथील धारखेडकरचे जे धारखेड या गावचे जे भाविक होते त्यांना रेल्वे स्टँड स्टेशन येथे त्यांच्याकडून चारशे रुपये रोख रक्कम व मोबाईल काढून घेऊन एक जबरी चोरीचा प्रकार घडला होता. त्या अनुषंगाने सदर आरोपी निष्पन्न करून सदर आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. तसेच त्याच दिवशी संत भवन मठातील रुक्मिणी मन मातेच्या गळ्यातील पाच ग्रॅम मणिमंगळसूत्र अज्ञातानं चोरलं होतं, याबाबतची फिर्याद दाखल होती. तर त्यातले देखील अज्ञात आरोपींचा शोध घेऊन त्या आरोपींना अटक करून त्यातला ऐवज प्राप्त करण्यात आलेला आहे. तसेच शासकीय गोदाम येथे ट्रॅक्टर आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अशोक लेलँड असे जे वाहनं महसूल विभागाने जप्त केले होते त्या अनुषंगाने चोरीचे दोन फिर्यादी दाखल होत्या. तर त्या फिर्यादीच्या अनुषंगाने दोन्ही वाहनं जप्त करून सदर गुन्ह्यातील आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. पंढरपूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत पंढरपूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा उलगडा झालेला आहे. त्यामध्ये जवळपास आम्ही सव्वीस गाड्या आरोपींकडून प्राप्त केलेल्या आहेत. त्यामधल्या पंढरपूर शहरच्या चार तसेच इतर पोलीस स्टेशनमधल्या बारा बारा पोलीस स्टेशनमधल्या गाड्या तसेच अजून सात गाड्या अशा एकूण आमच्याकडं सव्वीस मोटरसायकल मिळाले. त्याची एकूण किंमत आहे बारा लाख सत्तर हजार. सदर गुन्ह्यामध्ये एकूण चार आरोपी आहेत, त्यातले तीन आरोपी अटक आहेत. तिन्ही आरोपी पंढरपूरच्या आसपासच्या परिसरामधले आहेत आणि अद्याप एक आरोपी फरार असून त्याचा आम्ही शोध घेत आहोत.
ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.